यशस्वी जैसवालच्या नावावर नवा विक्रम, विश्वविक्रम, दिग्गजांना टाकले मागे. भारत आणि बांगलादेश संघात चेन्नईच्या मैदानावर पहिली कसोटी सामना खेळला जात आहे. या सामन्याच्या पहिल्या दिवशी भारताचा युवा फलंदाज यशस्वी जैसवालने विश्वविक्रम केला आहे. सर्व दिग्गजांना एका फटक्यात मागे टाकून त्याने ही कामगिरी केली. जैसवालने पहिल्या दिवशी शानदार फलंदाजी करत अर्धशतक झळकावले. शानदार अर्धशतकासह त्याने उत्कृष्ट विश्वविक्रमाला गवसणी घातली आहे. कर्णधार रोहित शर्मासोबत सलामीला आलेल्या जैसवालने 118 चेंडूचा सामना करत 56 धावांची अर्धशतकी खेळी केली. दरम्यान त्याने 9 चौकार लगावले होते. सतत पडणाऱ्या विकेट्समध्ये जैसवालने एक बाजू पकडली होती. मात्र त्यानंतर अश्विन आणि जडेजाने भारताला 376 धावांपर्यंत पोहोचवले. या अर्धशतकासह जैसवाल घरच्या मैदानावर पहिल्या 10 डावात सर्वाधिक कसोटी धावा करणारा फलंदाज ठरला आहे. यशस्वी जैसवालने सर्व दिग्गजांना मागे टाकून हा विश्वविक्रम आपल्या नावावर केला आहे. जैसवालने पहिल्या 10 कसोटी डावात 768 धावा केल्या. यंदा इंग्लंडविरुद्धच्या घरच्या कसोटी मालिकेत त्याने जबरदस्त फॉर्म दाखवत 700हून अधिक धावा केल्या होत्या. मालिकेत 700 किंवा त्याहून अधिक धावा करणारा तो एकमेव फलंदाज ठरला होता. घरच्या मैदानावर पहिल्या 10 डावानंतर सर्वाधिक कसोटी धावा कोणाकोणाच्या आहेत? 768 धावा यशस्वी जैसवाल, भारत. 747 धावा जॉर्ज हेडली, वेस्ट इंडिज. 743 धावा जावेद मियांदाद, पाकिस्तान. 787 धावा डेव्ह हॉटन, झिम्बाब्वे. 780 धावा विव रिचर्ड्स, वेस्ट इंडिज. तर या सर्व दिग्गजांना यशस्वी जैसवालने मागे टाकले आहे.